पोरग आलं पोरग, बारक पोरग आलं पोरग. कुणाला घ्यायचंय का पोरग? बारक बारक पोरग, नऊ महिन्याचं पोरग, दहा महिन्याचं पोरग, बारा महिन्याचं पोरग घ्यायचं का कुणाला पोरग? बारक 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 पोरग घ्या घ्या पोरग.
घ्या घ्या पोरग, ही पोरग पाचशे रुपये पोरग.
कुकुर घ्यायचं का कुकुरू? कुकुरू घ्यायचं का कुकुरू? मेंढरू घ्यायचं का मेंढरू?
कुरकुरू घ्यायचं का कुकुरू घ्यायचं का कुकरू कुकरू घ्यायचं,
कुकुरू घ्यायचं का कुकुरू? वासरू घ्यायचं का वासरू?
वासरू घ्यायचं का वासरू कुकरू घ्यायचं.
पण ती खातंय गळ्यातलं वासरू. आता कसं करताय भावा बहिणीने बघायचं का? हवा ए घरी जा, ए घरी जा, घरी घरी जा, ए घरी जा, घरी यू घरी जा म्हणल्या म्हणताय कसं आता? जा घरी, यू घरी जा, घरी घरी जा, घरी जा, ए ए घरी जा.
अरे घरी जा, घरी जा.
तू तू बघ की बघा कसं करताय बघा. घरी जा म्हणल्यावर जा घरी, आहे का? जा घरी.
माझं बाळ धरलं असं, माझं बाळ धरलं असं.
ए पोरा, ए पोरा, ए घरी जा, घरी घरी जा, घरी जा, घरी. कसं त्याला राग येतोय, किती राग येतोय बघा की घरी जा म्हणल्यावर. जा घरी, पण तुझ्या घरी जा. ऐ ऐ ऐ ऐ घरी जा. सोड सोड गळ्यातलं माझ्या. घरी जा, घरी. ऐ ऐ ऐ पोरा, ऐ पोरा घरी जा. ऐ पोरा, उ उ पोरग, अयो उयो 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 अयो अयो अयो.
वासरू घ्या वासरू.
नाक डोळा छान, रंग गोरा गोरा पान, आता आला तरुणपण सरकायला, कुणीतरी न्याहो हिला फिरवायला, कुणीतरी न्याहो हिला हिला फिरवायला, कुणीतरी न्याहो हिला हिंडायला, कुणीतरी न्याहो हिला गावात.
कुणीतरी न्यायला का गावात?
नाक डोळा छान, चुकती अंगठा कशी बघा, चुकती कशी अंगठा बघा, चुकती कशी अंगठा बघा, चुकती कशी अंगठ, चुकती कशी अंगठा बघा, चुकती कशी अंगठा बघा, कशी मारती बघा.
आता किती मोठं व्हायचंय. आमचं दादा मोठं
हसी का बंद.
मोठं झालं असंच लढाई.
बघू इकडं.
वडापाव वडापाव.
हे पहा, हे दोन बाळ. हे साधारण वर्ष एक दहा एक वर्ष झालं तरी ह्या एवढंच आहे हे बाळ. हे दहा दहा वर्ष झाले ह्या एवढंच. हे जे काय उंचीच वाढा नाही, ह्याला औषध सांगा काय तर उंची वाढा. हे धर हे धर तुझा बाबू, बाबू घे तुझा, धर या का धर तुझा बाबू, बाबू घे, बाबू बाबू घे, धर तुझा.
ते नाही आमचं बाळ, आमचं नाही बाळ.
थांब की, मुका घे, मुका घे, मुका मुका घे त्याचा घे मुका.
लय मारणार, लय मार. मुका घेतात.
अगं तोच तुला मारतोय, तो काय त्याला मारतोय, तो कसं मारतोय का काय? थांब की सर, दे दे मुका घे, मुका घे. थांब की आके, गप की, अगं गप की. धर मुका घे, मुका घे. हा घे. हा असा मुका घ्यायचा असतो, असा. हे लय बारकी होते बघा का, हे हेच लय बारकी होते.
नव्हता बाबा.
हान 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 तिला लय चाबरपणा करते. हान गपकी मायरा, गपकी अगं.
मग मला काय म्हणते?
मग मारा की, मार त्याला, तिला मार, मार तिला, मार तिला, तिला मार. गपकी तिला हात का धरते का तू?
मला मार.
सर उठ येत ना, उठ उठ सर.
नाही नाही.
अयो मग आता दोघांनी मला कसं केलं आहे का भाऊ बहिणीला. एकीकडं हे पोरगा, एकीकडं हे पोरगी. बघा
तिकडं तर किती झालं आता.
अयो अयो
आता पनीर बनवायचंय. लय भारी पनीर बनवायचं, पालक भाजी.
ए निघा तुम्ही दोघं बी घरी, निघा घरी तुम्ही दोघं बी, निघा इथनं, जावा घरी.
घरी जा, घरी जा, घरी. बोल ना, बोल नाही बोल. हाल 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 ग कुतडे बांगडी, धरिया बबूची तांगडी. हाल ग कुतडे बांगडी, धरिया बबूची तांगडी. हाडग कुतडे बांगडी, दडिया बबीची टांगडी.
आई
झोप झोप झोपा झोप झोपा. हा हाडग कुतडे बांगडी, धरिया बाब्याची टांगडी. हाडग कुतडे बांगडी, धरिया बाब्याची टांगडी. हाडग कुतडे बांगडी, धरिया बाब्याची टांगडी. हाडग कुतडे बांगडी, धरिया बबूची टांगडी. हाडग कुतड बांगड, धरिया बबच टांगड. हलग कुतले बांगडी.
खडग पुतरी बांगडी.
कशाचं पोरग झोपतंय भाऊ बहिणीनं ही. मला स्वयंपाक करायचा आहे ते आव्या कवाची काय तुम्हाला सांगते, गावात गेलाय अजून घरी यायचं नाव नाही त्याला. तुम्हाला सांगते किती बोलावं आणि किती नाही बोलावं, काय कळा नाही झालंय. कुठं गेला आवी नाना? आवी नाना, अंकल अंकल लाक मार अंकल.
आता केस विचारू का तुझे? आ? खायला पण जुळे आले त्या.
डिंग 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 डिंग. गणपती बाप्पा मोरया. अदद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द
अगं अशी धरते ती. एकीकडे अशी धरते ती, एकीकडे अशी धरते ती, एकीकडे अशी धरते ती, एकीकडे अशी धरते ती.
दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग दद्द नंग.
आणि गणपती आमच्या देव झोपतो आणि अशी गणपती बाप्पा मोरया.
तो कसा आलता या का? दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग.
हा, आपण दोघं गणपती म्हणे करू, चल. हा.
अगं मायरे तू थांब की, बघ की कसं नसतोय हो. दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग. कर म्हणतो या. दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द नंग नद्द नंग नद्द नंग नद्द नंग दद्द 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 नंग नद्द नंग.
यावंच लागतंय. आव करतन,
आवा कुठून आवा घरून.
आव करतन.
दन ना दन केस ना केस उड उड घेतले ह्या ह्या पोराने ह्या पोराने केस ना केस उडवले ह्या ह्या पोराने. ए जा घरी, ए घरी जा, ए घरी जा. कसा रडा येते बघा लगेच. ए घरी जा, ए घरी जा, हाय का हाय का, जा घरी, ए घरी जा, ए घरी जा, ए घरी जा, घरी, ए घरी जा, घरी, ए घरी जा, घरी, ए गली जा, गली, ए गली जा, गली, ए गली जा, घरी, ए घरी जा, घरी. चला भावा बहिणीनो, बाबाचं माझं झालं आता खेळायचं. बाय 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 करा आका, बाय कर ग. आक अकल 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 इकडं बघ की. बाय कर, बाय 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 कर असं बाय.